ह्याची जर तुम्ही जाडी बघितली तर अगदी आपण स्वीट होममधून आणत असतो तेवढीच आपण ही थापून घेतलेली होती. अगदीच पातळ आहे असं काही नाही.
सर्वात अगोदर तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, माझं नाव पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की आपण नेहमीच आगळ्या वेगळ्या आणि छान असे रेसिपीज बनवत असतो आणि आता तर लक्ष्मीपूजनसुद्धा आहे आणि दिवाळी म्हटलं की रेसिपी काय बनवायची याचा विचार करण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण दिवाळीमध्ये खूप सारं आपण फराळाचं बनवत असतो, त्यामुळे तेवढा विचार करण्याची आवश्यकता पडत नाही. पण कितीही फराळाचं बनवलं तरीसुद्धा लक्ष्मीपूजनसाठी आपण काहीतरी स्वीट होममधून गोड पदार्थ आणतच असतो आणि 95% लोकांची पसंती असते ती म्हणजे काजू कतलीला. तर आज आपण तीच रेसिपी बनवणार आहोत. हा जो पदार्थ आहे तो विकत आणायचा म्हणलं तर खूप महाग आहे, परंतु घरी जर बनवायचं म्हणलं तर खूप कमी वेळात तयार होतो आणि ह्याची रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता घरच्या घरी kaju katli कशी बनवायची आपण बघूया. kaju katli बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाव किलो काजू घेतलेले आहेत, एक वाटी साखर आणि गावरान तूप. सगळ्यात अगोदर आपल्याला काजू मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करून घ्यायचे आहेत, अगदीच असे दाणे दाणे राहायला नाही पाहिजे. आता मी पटकन हे काजू मिक्सरमधून बारीक करून घेते. वा, मस्त बारीक झालेले आहेत. आपल्याला इतपत बारीक व्हायला हवे असेच वाटून घ्यायचे होते. आता अशा प्रकारे सगळे काजू मी पटकन मिक्सरमधून बारीक करून घेते.
अशा प्रकारे आपले सगळे काजू वाटून झालेले आहेत. आता लगेच आपण चाचणी बनवायला घ्यायची. आपण लाडू बनवताना जशी चाचणी बनवतो अगदी तशीच बनवायची आहे. काजू आपण खूप कमी घेतले होते, त्यामुळे यामध्ये पाणी थोडंसं घालायचं आहे, जास्त अजिबात नाही घालायचं आहे, कारण आपण त्यामध्ये साखर घातल्याच्या नंतर परत पाण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलं जातं. आणि आता यामध्ये घालायची साखर आणि आता 15 मिनिट ह्याला व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं, जोपर्यंत ह्याची लाडूसारखी चाचणी होत नाही तोपर्यंत. एक 10 मिनिटं तरी लागतील आपल्याला चाचणी तयार होण्यासाठी. आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लगेच लाईक करून घ्या, तोपर्यंत आपल्या kaju katli बनवण्यासाठी ह्याची जी चाचणी आहे ती सुद्धा तयार होते. आता 15 मिनिटं मी थांबते. मधून मधून याला उकळी आल्याच्या नंतर असं मिक्स करत राहायचं, नाहीतर मग काय होतं ना, साखरेच्या ज्या गाठी असतात त्याला चिकटल्या जातात, त्यामुळे कंटिन्यू ह्याला असं हलवत राहायचं. एक 10 ते 15 मिनटं लागतात. जर तुम्ही स्लो गॅसवर करत असाल तर, फास्ट गॅस असेल तर 10 मिनटं खूप झाले. आता आपण ह्याला तयार झाली आहे का चेक करून बघूया. चेक करण्याची एक पद्धत असते.
हे थोडासा पाक असा घ्यायचा आणि एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये असं टाकून बघायचं. जर त्याची गोळी तयार झाली तर म्हणायचं की तो पाक जो आहे तो तयार आहे. असं बघितलं तर अजून चिकटत नाही आहे हाताला, म्हणजे अजून 5 मिनटं तरी ह्याला वेळ आहे. आता 5 मिनिटांनी परत आपण ह्याला चेक करून बघूयात.
दिवाळीसाठी आतापर्यंत तुम्ही फराळाचे कोणते कोणते पदार्थ बनवलेले आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फराळाची संपूर्ण प्लेलिस्ट आपल्या Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती आहे, त्यामध्ये सगळेच पदार्थ मी बनवलेले आहेत, तुम्ही ते जाऊन बघू शकता. त्याची लिंक जी आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आता आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण परत एकदा त्याला चेक करून घेऊयात.
10 मिनिटं आता ह्याला झालेले आहेत. आता आपण थोडासा पाक परत एकदा घेऊयात आणि असं पाण्यामध्ये टाकून बघूयात की ह्याची गोळी तयार होतीये का. तुम्ही जर बघितलं तर इथे बऱ्यापैकी अशी गोळी तयार ह्याची होतीये, इतपतच व्हायला हवी. गॅस बंद करून घेते आणि त्यानंतर हा जो पाक आहे तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. एकदम मिक्स नाही करायचा. त्याचं कारण असं आहे की जर तुमच्याकडून हा पाक जास्त झालेला असेल तर ते उगाच जास्त पातळ नको व्हायला, त्यामुळे थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं. जसं आपण डाळीचे लाडू बनवताना करत असतो अगदी तसं करायचं आहे. आता जर तुम्ही बघितलं तर एवढा पाक जो आहे तो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. परत आता हा राहिलेला जो आहे तो सुद्धा सगळा मिक्स करून घ्यायचा, कारण आपण त्याचं माप जे होतं ते परफेक्ट बनवलेलं होतं. हा पाक खूप गरम असतो, त्यामुळे हात अजिबात लावू नका, तो खूप जोरात चिकटतो हाताला आणि भाजला जातो. आता हे मी पटकन मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे ह्याचा गोळा तयार झालेला आहे. आता मी व्यवस्थित ह्याचा गोळा असा तयार करून घ्यायचा. अजिबात हे ताटाला जे चिकटलंय हे सगळं काढून घ्यायचं, अजिबात ठेवायचं नाही. व्यवस्थित अशा प्रकारे करून घेतल्याच्या नंतर आता इथे एका दुसऱ्या ताटाला असं तूप लावून घ्यायचं. तूप थोडं जास्त लावायचं म्हणजे खाली ते अजिबात चिकटत नाही. अशा प्रकारे सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती हा जो ह्याचा गोळा आहे काजूचा तो व्यवस्थित थापून घ्यायचा. आता मी पटकन हा व्यवस्थित थापून घेते.
अशा प्रकारे आपले आता हे काजू जे आहेत ते व्यवस्थित थापून झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सिल्वर फॉईल सुद्धा यूज करू शकता, पण मी मात्र ते घरी आणलेलं नाही, कारण ते आपल्याला माहिती नसतं कशापासून तयार केलेलं आहे. पण हे असेच खायला छान लागते. आता आपण ह्याचे मस्त काप काढूयात, त्यासाठी असं कट करून घेते व्यवस्थित.
घरच्या घरी बनवलेली kaju katli खायला खूप छान लागते. आपल्याला माहिती नसतं की आपण स्वीट होममधून आणत असतो, पण ते कोणी बनवलेली असते, कधी बनवलेली असते काय. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही फ्रेश आणि अगदी कमी वेळात ही तयार करू शकता. खूप कमी वेळ लागतो ही बनवायला. खायलासुद्धा ही खूप चविष्ट लागते. आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. तोपर्यंत मी ह्याचे काप काढून घेते. अशा प्रकारे ह्याचे काप काढायचे. शिवाय तुम्हाला माहिती आहे का, आपण जेव्हा घरच्या घरी kaju katli बनवत असतो तेव्हा त्याचा खर्चसुद्धा खूप कमी होतो. असं जर आपण विकत आणली तर ते 700 रुपये 800 रुपये जातात, पण असं घरी बनवली तर अगदी कमी खर्चात आणि खायला चविष्ट शिवाय पौष्टिकसुद्धा असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही नक्की बनवून बघा. आत्ता अशा प्रकारे आपले काप जे आहेत ते सगळे काढून झालेले आहेत आणि खाली आपण तूप लावलेलं होतं त्यामुळे हे अगदी सहजपणे निघले जातात. आता आपण एक एक काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित निघल्या जातात. तर सगळ्या वड्या ज्या आहेत ते मी पटपट काढून घेते. आपण हे थापून घ्यायच्या अगोदर ह्याला तूप लावलेलं असतं त्यामुळे हे अगदी सहजपणे निघतात. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे हे काप निघलेले आहेत. अगदी घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि छान kaju katli बनून तयार आहे. हे बघा, ह्याची जर तुम्ही जाडी बघितली तर अगदी आपण स्वीट होममधून आणत असतो तेवढीच आपण ही थापून घेतलेली होती. अगदीच पातळ आहे असं काही नाही आणि त्याचे कापसुद्धा तेवढेच परफेक्ट निघलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर पाव किलो काजू घेत असाल तर त्याला साखरसुद्धा मी जशी सांगितलं होतं तशी एक वाटीच बारकी घ्या आणि पाण्याचं प्रमाण मात्र कमी करा. जर तुमच्याकडून पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर ते पातळ होऊ शकतं आणि असे काप पण निघणार नाहीत आणि ते व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्या आणि साखरेचं प्रमाणसुद्धा. पण मात्र जेव्हा थापून घ्याल तेव्हा त्याची जाडी इतपत आपल्याला जाड पाहिजे, त्यामुळे ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात असू द्या. आणि अशा प्रकारे आपली ही kaju katli तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर, अगदी स्वीट होममध्ये असते तशी झालेली आहे. खायला सुद्धा तेवढीच चविष्ट झालेली आहे. त्याचा आकार सुद्धा सेम झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण त्याचं माप घेतलं होतं की पाव किलो काजू घेतले होते, अर्धी वाटी साखर घेतली होती, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या लक्ष्मीपूजनला अजिबात बाहेरून विकत kaju katli आणू नका, घरच्या घरी बनवा. खूप कमी वेळात होते, खूप कमी वेळ म्हणण्यापेक्षा अर्धा तासातच तयार होते आणि सगळ्यांनाही फार आवडते. त्यामुळे तुम्ही बनवलेली kaju katli कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.